tansa अभयारण्य. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या tansa, वैतरणा आणि मोडकसागर तलावांच्या पाणलोट क्षेत्रामध्ये हे अभयारण्य वसलेलं आहे. मुंबई ठाण्यापासून अगदी तासा दोन तासाच्या अंतरावर असलेलं हे अभयारण्य कळंब, बिबळा, खैर, ऐन, साग आणि बांबूच्या झाडांनी बनलेलं आहे. इथली स्पेशालिटी म्हणजे forest owlet. एक असा आउलेट जो बरीच वर्ष एक्सटिंक्ट कन्सिडर्ड होता. 1984 सालापासून न दिसलेला हा पक्षी 1997 साली पामेला रासमुसेन यांनी शोधून काढला. त्या शोधाची एक खूप इंटरेस्टिंग स्टोरी त्यांनी एका व्हिडिओमध्ये सांगितली आहे. त्या व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करेन. त्या गोष्टीचा हा थोडासा तपशील. भारतातल्या एक्सटिंक्ट पक्ष्यांचा अभ्यास करताना पामेला रासमुसेन यांना ब्रिटिश म्युझियममधल्या रिचर्ड मायनेटगाझन यांनी पुरवलेल्या सॅम्पल्सच्या हेराफेरीबद्दल माहिती मिळाली. रिचर्डने इतर ऑर्निथॉलॉजिस्टने आधीच सबमिट केलेली काही सॅम्पल्स कसे त्याने ब्रिटिश म्युझियममध्ये स्वतःच्या नावावरती सबमिट केली आहेत ह्याची ही स्टोरी आहे. इंटरनेटच्या आधीच्या काळात ह्या सगळ्या गोष्टी शोधणं किती कठीण होतं हे त्यांच्या एकूणच अभ्यासावरनं कळतं. त्यांचा एक कलीग जेव्हा ह्या फॉरेस्ट आउलेटबद्दल बोलत होता तेव्हा त्यांना कळलं की ह्या आउलेटचा शेवटचा स्पेसिमेन हा रिचर्डने सबमिट केलेला आहे आणि आता जो काही शोध किंवा अभ्यास केला जातोय तो त्या रिचर्डने पुरवलेल्या शेवटच्या सॅम्पलनुसार केला जातोय. त्यांच्याकडे असलेल्या ह्या माहितीमुळे त्यांनी रिचर्डने पुरवलेल्या डिटेल्स आणि सॅम्पलला इग्नोर करून त्या आधीचे सॅम्पल्स आणि लोकेशन पाहून त्यांचा तिथे फॉरेस्ट आउलेटला शोधायचं ठरवलं. बेन किंग आणि डेव्हिड अबॉट यांच्यासोबत त्यांनी भारताच्या पूर्वेपासून सुरुवात केली. कित्येक महिने रात्रंदिवस ते हा आऊल शोधत होते, कारण हा आत्ता आपल्याला माहिती आहे की हा दिवसा ॲक्टिव्ह असणारा आऊल आहे, पण त्यावेळेस त्याची माहिती नसल्यामुळे ते रात्री आणि दिवसा दोन्ही वेळेस तो शोधत फिरायचे. बरेच महिने हा आऊल त्यांना काही दिसला नाही. शेवटी त्यांनी तलुडा शहाड ही जागा चेक करायचं ठरवलं, कारण जेम्स डेव्हिडसन ह्याने पुरवलेला सॅम्पल हा त्या जागेवरनं कलेक्ट केलेला होता. इथे एका झाडाखाली पाणी पिण्यासाठी थांबलेले असताना बेनने त्यांना एक आउलेट दाखवला. त्याला पाहून एक्साइटमेंटमध्ये अगदी त्यांची पाण्याची बॉटल पडली. कित्येक वर्ष एक्सटिंक्ट असलेला आऊल त्यांच्या समोर होता.
त्या काळातला एक रीलवाला कॅमेरा आणि व्हिडिओ कॅमेरा त्यांच्याबरोबर होता. त्याच्यात त्यांनी त्यांचं जितकं जमेल तेवढं फॉरेस्ट आउलेटचं रेकॉर्डिंग केलं. इतके वर्ष एक्सटिंक्ट कन्सिडर केलेला हा आउलेट शोधलं ही त्यावेळेसच्या खूप मोठ्या न्यूजपैकी एक होती. न्यूयॉर्क टाइम्सने सुद्धा ही न्यूज कव्हर केली होती. एकदा forest owlet बघितल्यानंतर मग आम्ही बाकीचे पक्षी बघायला घेतले. इथे आम्हाला Indian white eye, black hooded oriole, brown headed pygmy woodpecker, oriental honey buzzard, red breasted flycatcher, white eyed buzzard, crested tree swift, Eurasian crag martin, alpine swift, cinereous tit, rufous treepie आणि प्लम हेडेड पॅराकिटसुद्धा दिसले. इथे यायचे दोन ऑप्शन आहेत. एक म्हणजे स्वतःची गाडी घेऊन तुम्ही tansa wildlife सँक्च्युरीच्या क्वारीपाडा एरियात येऊ शकता, किंवा ट्रेनने तुम्ही आटगाव स्टेशनला उतरून तिथून कॅब्स येतात, ते आपल्याला क्वारीपाडापर्यंत घेऊन जाऊ शकतात. पण इथे येताना थोडी काळजी घ्यायची ती म्हणजे इथल्या काही भागामध्ये एंट्री नाही आहे. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या तलावांच्या आणि पाईपलाईनच्या आजूबाजूलाच हे सगळे Birding स्पॉट्स असल्यामुळे आणि forest owlet शोधण्यासाठी लागणाऱ्या स्किल्ससाठी इथे येताना एखाद्या एक्सपर्टबरोबर आलेलंच योग्य ठरेल. मी जंगल बडीज या संस्थेसोबत इथे आलो होतो. आमच्याबरोबर प्रथमेश देसाई हे आमचे गाईड होते. जवळपास 2011च्या सुमारास फेसबुकवर Birds of Thane and Raigad District या नावाने काही मित्रांनी एक ग्रुप सुरू केला. मूळ उद्देश त्या ग्रुपचा फक्त एकमेकांना बर्ड्स ओळखण्यासाठी मदत करणं हा होता. 10 वर्षांच्या ह्या एक्सपिरियन्सनंतर त्यांनी जंगल बडीज सुरू केलं. प्रायव्हेट आणि स्मॉल ग्रुप Birding टूर्स हे त्यांचं स्पेशालिटी. ह्या ग्रुपमधल्या काही एक्सपर्ट्सना मी पर्सनली ओळखतो, त्यामुळे त्यांच्या सर्व्हिसेसबद्दल मी खात्रीलायकपणे पॉझिटिव्ह फीडबॅक देऊ शकतो. इथे द्यायची आणखीन एक टिप ती म्हणजे इथे खूप चालावं लागतं आणि इथलं ऊनसुद्धा थोडं रखरखीत असतं, त्यामुळे भरपूर पाणी बरोबर ठेवा. आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवण्याजोगी ती म्हणजे इथे जवळपास पाणी घ्यायला सुद्धा दुकान नाही आहे. सो तुम्ही घरून घेऊन या किंवा स्टेशनवरनं पाण्याची बॉटल घ्या.
मुंबईच्या इतक्या जवळ असलेल्या ह्या सुंदर जंगलाला आणि इथल्या फॉरेस्ट आउलेटला बघायला ह्या जागेला नक्की भेट द्या. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या मित्रांबरोबर नक्की शेअर करा आणि असेच आणखी व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.